हा एवढा आहे आणि हे सगळे पुरावे वगैरे ते बाकी आयुक्तांचं मग काय नाही हात दुखले म्हणून. नुकताच जळगाव शहर महानगरपालिकेची प्रारूप यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि यावर हरकती घेण्यासाठी मुदत देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आम्ही यादीचा जो अभ्यास केला, यामध्ये दोन हजार तेरा साली माझे वडील स्वर्गीय नरेंद्र अण्णा पाटील यांनी हरकत घेत तक्रार देत तत्कालीन आयुक्त यांना त्यावेळी तक्रार केली होती की आमच्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस मतदार त्या ठिकाणी आहेत, याचा स्पॉट व्हेरिफिकेशन होऊन सर्वे व्हावा. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी स्पॉट व्हेरिफिकेशन जवळपास तीस अधिकाऱ्यांची टीम, पंचवीस ते तीस अधिकाऱ्यांची टीम घेऊन तिथे सर्वे झाला. यामध्ये तीन हजार आठशे नावं हे चिन्हांकित केली गेली होती आणि त्यांना मतदान करतेवेळी चार पुरावे हे अनिवार्य करण्यात आले होते. परंतु आता दोन हजार पंचवीस साली जी आता महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे, यामध्ये अचानकपणे ते जे चिन्हांकित नावं होते ते चिन्ह त्यांचे वगळण्यात आलेले आहे. यामागे आमचा आरोप आहे, आपण या ठिकाणी बघू शकतो की ही दोन हजार तेराची फायनल मतदार यादी आहे आणि यामध्ये अनेक हे आपण चिन्हांकित बघतो आहे, हे अनेक चिन्हांकित आपल्याला या ठिकाणी दिसतील. परंतु मनपाने जी प्रारूप प्रसिद्ध केलेली आहे यामधून मात्र अनेकांचे या ठिकाणाहून चिन्ह हे गायब झालेले आहेत. म्हणजे हा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर आहे आणि यामागे नेमकं कोण आहे हे बघणं गरजेचं आहे. जळगाव शहर महानगरपालिकेचे जे माजी महापौर आहेत विष्णू भंगाळे, जे विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत, हे त्यांच्या दबावाखाली नेमकं कोणी काम केलेलं आहे, कोणाकडनं हे करून घेतलं गेलेलं आहे आणि याच्यात कोण कोण सामील आहे हे बघणं गरजेचं आहे. आणि यासोबतच जवळपास ते तीन हजार आठशे आणि इतर आमच्या काही तक्रारी असं मिळून जवळपास चार हजार आठशे पन्नास बोगस मतदार हे आमच्या प्रभागात असल्याची तक्रार आज आम्ही मनपामध्ये याबाबत हरकत दाखल केलेले आहेत, उद्याही करणार आहेत आणि आज माननीय आयुक्त असतील तसेच उपायुक्त निवडणूक असतील यांची आम्ही भेट घेणार आहे.